बदलत्या ठाणे शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन घोडबंदर परिसरात गायमुख खाडी किनारी भव्य चौपाटी आणि निसर्ग उद्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येत असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निसर्ग उद्यान टप्पा क्रमांक 2चं लोकार्पण आणि टप्पा क्रमांक 3चं भूमिपूजन, सर्वधर्मीय स्मशानभूमी आणि समाजभवन 1 सप्टेंबर रोजी होणार आहे. शहर स्वच्छ सुंदर मुख्यमंत्र्यांचं शहर बनवण्याचा प्रयत्न आहे. या कामाचा पाहणी दौरा आमदार प्रताप सरनाईक आणि ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केला. लोकसंख्या वाढताना शहरात सर्वधर्मीय नागरिकांची मागणी स्मशानभूमी कब्रस्तानसाठी होत होती. त्याचसाठी आपण स्वतःच्या मालकीची जागा ठाणे महानगरपालिकेस हस्तांतरित करून या ठिकाणी सर्वधर्मीय स्मशानभूमी उभारण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. गॅस दाहिनीवर अंत्यसंस्कार करण्याची व्यवस्था असणार असून त्यासोबतच मुस्लिम, ख्रिश्चन, बोहरी, धर्मीय लिंगायत, जैन समाज यांच्यासाठी सुद्धा योग्य ती स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे शहरातील प्राणीमित्रांची मागणी होती, त्यानुसार पाळीव प्राण्यांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था करून दिली जात असल्याचंही प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा 1 तारखेला त्यांनी दौरा ठेवलेला आहे विविध विकास प्रकल्पांसाठी. प्रामुख्यानं शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक 2 आणि बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक 3चं भूमिपूजन आणि 2चं लोकार्पण असा कार्यक्रमसुद्धा आम्ही त्या दिवशी ठेवलेला आहे, जेणेकरून ठाणेकरांना जसं कोलशेतला एक आपण चांगलं उद्यान महापालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी खुलं करून दिलेलं आहे, तसंच उद्यान हे उद्यान नव्हे तर त्याहीपेक्षा एकदम निसर्ग सौंदर्य लाभलेली जागा महापालिका हद्दीतील नागरिकांना गायमुख चौपाटीच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे त्याचं लोकार्पणसुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 1 तारखेला दुपारी 12 वाजता होणार आहे. हे सगळी जी कामं आहेत ते मुख्यमंत्र्यांचं ठाणं आणि मुख्यमंत्री या सर्व कामांसाठी विशेष आग्रह करत असतात आणि ते आमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात.